श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth Bhakt या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, वास्तुनुसार पैसे कसे आकर्षित करावे हे आपण ह्या व्हिडिओतून ऐकणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओला उशीर न लावता सुरुवात करूया. तर स्वामी भक्तांनो, मी जे सल्ले तुम्हाला सांगणार आहे ते पुढील प्रमाणे ऐकावे आणि त्याचा वापर करावा, तरच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर सर्वप्रथम आहे पांढरी पिगी बँक किंवा पिंगी बँक उत्तरेकडे तोंड करून ठेवा, जे की आपल्या घरामध्ये पैशाचा गल्ला आपण त्याला म्हणत असतो, तो पांढऱ्या कलरचा घ्यायचा आणि त्याचं तोंड उत्तरेकडे करून ठेवायचं आणि शक्य असल्यास निळ्या कमळाचे चित्र ठेवा. नियमितपणे पैसे गुंतवा आणि एक दिनचर्या तयार करा, तरच तुम्हाला त्याचा फायदा हा जाणवेल. त्यानंतर घराच्या आग्नेय दिशेला तांब्याचे स्वस्तिक ठेवावे, यामुळे.